बंद करतोय.
घ्या लोणी, घ्या खवा, घ्या दूध,
ऐ लोणीवाली, खाव्यावाली, दूधवाली, तुम लोणचं,
घ्या लोणचं,
या खालचं खालचं लोणचं लिहा ना खालचं.
हलवा, ताक, श्रीखंड, घ्या दूध, घ्या लोणी,
राधिका, गोपिका, यमुना, जमुना, सरस्वती, नर्मदा, गोदावरी.
घ्या ऊस.
नाही टिपरू मुसला टिपरू ले ना मुसला टिपरू.
अगं मावशे ग, मावशे ग, अगं मावशे.
नाही हो माई, मी एवढा चौक मा मी हा गाऊच नाही.
ए, अगं मावशी बोलले का? अगं मावशी बोलले, घाबरले मी, घाबरले.
बादरली काय झालं तुले?
काय झालं म्हणून काही विचारते? बघ रे, माझी आपली ओळख नाही पडत नाही, घेणं नाही देणं नाही, उठणं नाही बसणं नाही, आलं नाही गेलं माझ्या हाताला धरले, हात सोडायला त्याला कळ लागते ग.
हा काही लागत म्हणे उकाव तुमने बी गोड लागत गोडीसले. अरे हो रानगोठ्या, हो मका मा तू निघणार हो उई व आता तोरणी उई मला लपेल होता लगेच तुला हात धरली ना त्यांनी. या पोरीचा हात धरला, तू हात धरायची जागा चोकला.
ए अगं चुकला ग.
स्त्रीच्या जातीला कुठं धरायचं माझ्याकडून शिकून घे.
मग काय करू?
सोड तिचा हात धरणार गड्या.
सोडला.
एवढा दिक दिक तुला कोण वांदरे रे तू?
तुम्ही कोण आहात?
गवळणी एकशे एक हजार एकशे आठ बायका मथुरीच्या बाजारी निघालेल्या, मोठ्या जय्यत तयारीने निघालेल्या आहे.
कुठे निघाल्या?
आणि तू आमचा रस्ता अडवणारा कोणा बोऱ्या आहे तो?
म्हणजे मी कोण आहे?
हा
ज्याप्रमाणे तुम्ही एक हजार एकशे आठ गवळणी,
गवळणी मथुरीच्या बाजारी निघाल्या,
त्याप्रमाणे आम्ही नऊ लक्ष गडी गोपाळ.
एकला आहे तू, एकला आहे. चावटपणा नको करू, अशा तुला तोरणी वय मा गोमा तुझा
म्हणजे तुझ्या गवळणी कुठे हजर आहे?
गवळणी तुला तिची नाही राहणार का?
हा,
आवाज देत तिसरा. राधिका गोपिका जमुना यमुना एक भाऊ वडांगले बकऱ्या लागेल ना ते असं करा.
म्हणजे सर्व गवळणी हजर आहे.
सगळ्यांनी होकार दिला.
म्हातारी, माझे नऊ लक्ष गडी गोपाळ असे कान्या कोपऱ्यात लपून बसले आहेत.
ए मावशे, याच्या गाडी गोपाळ लपून का बसले ग?
ही लढाऊ त्यांच्या आणि लपून का बसले असे ये ना पुढे.
हिजाळे नाही ते, असे लढाऊ आहे, लढाऊ.
मग लढाऊ नाही या पोरी का तुला पडावू दे की
हा,
ए मावशे, अगं आपण पडाव नाही, आपण सुद्धा शूरवीर लढाऊ आहे.
शूरवीर मर्दानी, आम्ही मर्दानी पोरी या लढाऊ रामू.
असं आमचे गडी गोपाळ ज्यावेळी युद्ध खेळतात ना, त्यावेळी मोठमोठे शस्त्र वापरतात.
हा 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 हत्यार बंद.
हा, तलवार, बंदूक,
काय काय हत्यार? मायव दुखून उडायचो
दानपट्टा.
पट्टा आता पट्टा मग मुतच माणूस.
आणि सर्वात महत्वाचा फेकून मारायचा पोलादी भाला.
हा? तू तुला आंध्रा मला लक्षात आंध्रा
हा,
ए, मावशे,
आंध्रा मग पाला जास्त फेकतात बरोबर.
आपल्याकडे बी हत्यारे सांग त्यांना.
या पोरी काही बिगर हत्यार रे.
यांच्याकडे सुद्धा हत्यार आहे.
हा गोळ झाली
काय आहे?
ए, ढाली तरी ढाल वर असती ग.
मन उठत नाही हो माय बरे हात उठत नाही ना हो म्हातारा माणूस.
काय मग? असा हात कर, असा हात कर.
हा, हा? गोल ढाली ते बी फौलादी ढाली वार झेलण्यासाठी.
ढालीची बढाई मारू नको म्हातारी. पोलादी ढाल म्हणतेस.
हा
एक पोलादी भाला जर मारून फेकला ना तर तुझ्या ढालीचे चार चार तुकडे होऊन जातील.
असू वाले म्हणे मला पाला फेकून मारला तर चार चार तुकडे. या पोरी आणि पहिला नंबर पोरसे ना आता जेवण टाइमले दोन तीन बारा पन्नास दिनावर एक तसं तसं तोंड शेकाने दिनावर असा टाकत.
हा.